याच्यासाठी तुला इथे बाहेर जावं लागेल.
बाहेर जाऊ.
तुला इथून बाहेर जावं लागेल.
ठीक आहे, मी अर्ध्या तासात येते. ओके.
नाही, तुला काहीतरी सॉलिड हवं असेल तर तुला घराबाहेर जावं लागेल आणि डायरेक्टली संध्याकाळी घरी यावं लागेल.
हे जे तुम्ही मला मगाशी रूमच्या बाहेर हकललं, त्याची समजूत काढण्यासाठी आता मला डायरेक्ट घराबाहेर हकलताय, ह्याला काय अर्थ आहे?
तुला काहीतरी सॉलिड हवं ना?
होय, पण मी
मग गो.
Ready, take.
आता मी हे खाऊ का? सुचलं?
हा.
एवढ्यात?
ठीक आहे, 5 मिनिटं एक्स्ट्रा.
हे बघ, त्यासाठी तुला इथून जावं लागेल.
ठीक आहे, मी जाते, अर्ध्या तासात येते.
हा, नाही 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 नाही, तुला या घरातनं जावं लागेल आणि डायरेक्टली संध्याकाळी यावं लागेल इथे. ओके?
हे जे
हे परत घेतो लाईन.
हा, रेडी, रोलिंग.
ठीक आहे, मी जाते.
तुला काहीतरी स्पेशल हवं असेल तर तुला. रोलिंग.
ओके, ठीक आहे, तुम्ही अजून अर्ध्या तास घ्या. ओके.
ना.
इथूनच घे ना, सुचलं काही अजून छान होऊ शकतं.
सुरुवातीपासून. ओके.
Ready, rolling.
Rolling.
Action.
सुचलं?
एवढ्यात?
ठीक आहे, 5 मिनिट एक्स्ट्रा घ्या.
काय? हे बघ लीला, तुला काहीतरी सॉलिड हवं असेल ना तर तुला इकडनं जावं लागेल.
बरं बरं, ठीक आहे, मी जाते, अर्ध्या तासात येते. हं?
नाही, त्यासाठी तुला घरातनं बाहेर जावं लागेल आत्ता आणि डिरेक्टली संध्याकाळी परत यावं लागेल. ओके?
एजे, म्हणजे तुम्ही मगाशी मला रूम बाहेर हकललं ह्याची समजूत काढायला आता डायरेक्ट.
या, रेडी, रोलिंग, ऍक्शन.
एजे, म्हणजे मगाशी तुम्ही मला रूम बाहेर हकललं ह्याची समजूत काढायला आता डायरेक्ट घराबाहेर हकलताय, याला काय अर्थ आहे?
तुला काहीतरी सॉलिड हवं का?
हवंय, पण मी कशाला जाऊ बाहेर?
लीला, गो.
पण
लीव्ह.
तुझं वाक्य दिलं.
प्लीज ना.
नाही, प्लीज नाही, रागवली की.
अच्छा.
चला, ready, ready, rolling.
Please exit देशील अर्धी. रागवली की काय की आता रागवली वाटतं? अच्छा, आता रागवली. आता मला समजलं.
तर मी ते पण त्या दोन.
मी हे कसं विसरली? हेच मेन वाक्य सीन.
हा.
रेडी.
Roll, rolling, rolling.
Please ना.
सर, आ गए क्या? आपका भी चाहिए क्या?
हा sir.
Okay.
Ready, rolling, action.
Leela, leave.
आता रागवली. AJ, please.
Cut. Okay, bouquet लाव.
ए बुके बुके आला रे.
लीला, तू या साईडला.
काय काय
ए, बुके आहे ना. लीला, तू इथे दे.
काय काय
ए, पानी पिला यार.
काल कुणाला तुझं नाव माहिती? मी सकाळी गेले तेव्हा ते इथे काहीच नव्हतं, मग कुठून आली फुलं? मग तो त्याच्या ट्रान्समध्ये गेला, म्हणते एजे जाणार आला, तुम्ही जर मला अशी फुलं देणार असाल ना तर मी रोज रुसायला तयार आहे. मग ते शेवटचं त्यांनी दिलं, it's okay, ready.
काय, तू Turn झालीस आणि एजेवरती झूम.
आणि मग जे आपलं तुझा पोंक्षाचं ऐकलं का गाणं?
अरे, तुम्हाला व्हिडिओ पण होता घेऊन.
कहाँ गया प्रतीक?
मी काल हिच्या नाटकात प्रगत इथेच झाला.
म्हणजे योगिता, ये इकडे, चला.
ते बुकेवाला सीन कुठे आहे?
तेव्हा ते शूट करतात कसं लीलाने शूटिंग थांबवून टचअप करून घेतला. अशी टॅगलाईन लिहू नका,
अरे उठले बघ ना, मी करायला लागणार उठले तर लोकांना हे समजेल.
अशी टॅगलाईन लिहू नका की लीलाने चालतं शूटिंग थांबवून टचअप केला, युनिटला वेट करला अर्धा तास.
युनिट. मी मार्कवर आहे, मार्कवर तो नाहीये.
मिरर घेतो हा. एक लो.
हे जे आवा आवा.
ए, चला, ब्रेक करायचा याच्यानंतर.
हा.
त्यांना मिररचा शॉट हवा, आपण करूया त्याच्यात जरा. चल.
बापरे, तीन तीन अँगल लागले लीलाच्या टचअपसाठी.
मी मग करतेच आहे म्हणून त्याच्यात मी थांबतच नाहीये.
एक आरशामध्ये, एक तिकडे टू शॉट, एक तिकडे वॉइस.
एक लो इकडे लीला, इकडे एक लो.
या, रेडी. हा सर, इथून ब्लॉकमध्ये आला.
एजे, आता मला कळलंय. खरं तर तुम्ही आधी लाल रोजेसच आणले असणार, रेड रोजेस, रेड.
हा, रेडी, रोलिंग, टर्न पासून रोलिंग, ॲक्शन.
एजे, कळतंय हा मला. आधी तुम्ही रेड रोजेस आणले असणार, पण मग ते कसे द्यायचे म्हणून पिंक आणले, आणि मग ते पण कसे द्यायचे म्हणून शेवटी व्हाईट रोजेस दिले. तुमची स्ट्रॅटेजी कळते आता मला.
ऑनेस्टली मला खरंच माहित नाही की बाकीची फुलं कुठून आली आणि तसं काही नाही तू विचार करते.
असं कसं मग कसं आहे? मी सकाळी गेले तेव्हा तर काही फुलं बिलं नव्हती इथे, कुठून आली?
झूम एजे पे झूम. सगळं विश्वरूप. वाईट फ्लॅश गेला, फ्लॅश सगळं गेला. ॲक्शन.
एजे, तुम्ही मला अशी फुलं देणार असाल ना तर मी रोज रुसायला तयार.
लीला, मला तुला हर्ट करायचं नव्हतं आणि I promise यापुढे मी तुला कधी हर्ट करणार नाही.
Hold, zoom.
Block खोक rolling action.
I'm sorry.
Hold, zoom, block, panning, pan, slow, ready, pan, right से block, action.
It's okay.
Turn झालीस तर तुझ्या ह्याच्यात आहे. एजे तिचं हे सगळं बघणं पण तुम्ही एन्जॉय करताय. ती हॅप्पी आहे फुलं. एजे पे स्लो झूम जाएंगे. Hold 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 hold. खुश. कट.
नाईस.
ब्रेक. हा.
सगळ्यांच्या जीवात जीव.
AJ, pink roses पण माझ्यासाठी आहेत? अच्छा, म्हणजे तुम्ही आधी पिंक आणली होती, पण ती न देता व्हाईट दिली हो ना?
नाही.
काही का असे ना.
एजे हलका लेफ्ट. बस नाही.
नाही, मी तर लगेच येतो.
Ready, rolling.
या, रोलिंग.
पण तरी मला व्हाईट दिली.
नो.
काही का असे ना, मला सगळी खूप आवडली आहेत.
कट.
ओके.
दरवाजा बंद सर पूर्ण. Ready, Rolling, action.
rolling.
म्हणजे पण काय झालंय काय?
लीला प्लीज, लीला प्लीज, प्लीज, मला वेळ हवा थोडा.
बंद केला दरवाजा.
Sir.
Okay sir, one more.
नीरजची खूप बॅक होते थोडं, आपण तिकडे जाऊया का हलकंसं राईटला.
Rolling, action.
Leela please बाहेर जा. Leela please, I need some time. Please go.
दरवाजा बंद. पीछे. Okay sir.
Okay sir.
थांबा.
बाहर चले क्या?
मी काय म्हणतो?